सुंदर या माध्यमातून आज वातावरण आहे. आज मी माझं खऱ्या अर्थानं भाग्य समजतो दादा. एका हरिभक्त परायण आणि भजन प्रेमी माणसाच्या, महाराजांच्या, साधूच्या वर्षश्राद्धाचं पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन आहे आणि त्या पुण्यतिथी निमित्ताने एक या भजनाचाच खऱ्या अर्थानं प्रोग्राम आहे, कीर्तन आहे. हा. कारण स्वतः भजनानंदी आहेत आणि सर्व या कुटुंबाने सुद्धा विचार केला की जर आमचे महाराज जर भजनानंदी होते तर त्यांच्या कार्यासाठी सुद्धा एखादा भजनानंदीच माणूस आपण आणला पाहिजे, म्हणून माझी निवड असली पाहिजे. नाहीतर इथं काय कमी माणसं आहेत का हो? इथं विद्वान लोक आहेत, पण सगळ्यांनी खऱ्या अर्थानं माझ्याकडे बोट केलं. त्याचं कारण एखादी वेळेस थोडी तरी आमच्या जीवनामध्ये भजनाची सेवा असेल आणि त्या भजनानंदामुळे आज या एवढ्या मोठ्या थोर साधूचं पुण्यस्मरण आहे आणि त्या निमित्ताने माझी सेवा आहे. विठ्ठला, विठ्ठला.